हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सरस्वती काय शोधते इकडे, ते वाऱ्याने उडवून घेतले पिशवी. नारळ शोधते ती, नारळ नारळ शोधते. पप्पाला तोडून दाखव कसं. दाखवते. काढ ना ग सरस्वती, थैलीमधून काढ. केळे घेऊन आले सरस्वतीचा पप्पा भाजी बनवायसाठी. तर मी याची भाजी बनवते केळ्यांची. दाखवते. बाहेरच बनवायची ना, बाहेरच बनवायची. इथे सरस्वती पण बसले बघा. काय झालं? तर इथे सरस्वती पण बसले आणि इथे केळं घेऊन आले. तिकडे चटई, तर सरस्वती आता आपल्या चटईवर बसू, तिथे साफ करू केळे आणि भाजी बनवते. इथे थोडेसे केळे घेतले, केळीची भाजी बनवते आणि टमाटर, कांदा, कोथिंबीर सरस्वतीचे पप्पा कापून देतात. थोडेसे केळी टाकणार, जास्त नाही टाकणार, थोडेसे ना. <laughs> तर इथे सरस्वतीच्या पप्पा साफ करून घेतात की तसं नाही, ते साफ करायचे असत असे, त्याला असं विलेने असं वढायचं असतं, असं असे, आणि मग काढायचं, लवकर निघतात पाण्यामध्ये. तर इथे साफ करून देतात, तोपर्यंत मी इथे कांदा टमाटर तेलामध्ये टाकून घेते. इकडे बघा कसे.
आता मी अंघोळ जातो. आंघोळ करायला.
कांदा टाकून घेतले त्याच्यामध्ये, लसूण आणि कढीपत्ता, कांदा. सरस्वती पण तिकडे काय करते, आवाज येतो. ते साफ करतात का पण मला दाखवतात असे का फुका. टमाटर आणि हिरवी मिरची टाकून घेतली.
मीठ आणि हळदी टाकून घेतले मस्त असे. ते केळं कापून घेतले, थोडेसे खाली पडले, त्याच्यामध्ये टाकून घेते. मस्त असं पलटून घेते त्याला. सरस्वती आता केस धुते वाटते, शॅम्पू चालू. सरस्वती, सरस्वती, केस धुते का? केस धुते? केस धुते म्हणून आता केस सुकणार पण नाही लवकर. इथे ठेवले पाणी वतून शिजायला. शिजते भाजी. तर इथे मस्त असे भाजी शिजते, बघू शकता. सरस्वती जेवते इथे. कशी भाजी लागते सरस्वती? छान लागते, मस्त लागते ना केळाची भाजी. मी पण जेवले आणि पप्पा पण. सरस्वती लेट जेवते आज. झाले आमचे जेवण. Bye bye. हाय. ताप जाम आलाय मला आज. सकाळी उठले, आंघोळ केले आणि चालले आता हॉस्पिटलला. डोका दुखते आणि ताप पण जाम. सरस्वतीला सोडायला जाईन शाळेला, तिकडनंच हॉस्पिटलला पण जाईन.
आली सरस्वती. सरस्वतीने बस सकाळीच आंघोळ केले, केस धुतले, मी पण धुतले केस ना सरस्वती. अरे काल पण संध्याकाळी धुले सरस्वतीने केस, तर परत आज सकाळी धुवायला सांगितले तिला, परत धुतले ना.
हो.
जाम डोका दुखता आणि ताप पण. अंग बघ माझी सरस्वती किती गरम ना.
हां. माझी थंडी थंडी.
जाम गरम अंग झालंय माझे. बांब लावते, थोडा वेळ आराम करते आणि तयारी करते, जाते. सरस्वतीला सोडते शाळेला आणि हॉस्पिटलला जाते. तर बाय बाय.